विधिलिखित अधुरी प्रेम कहाणी भाग 4. मी तिला बोललो, काय झालं? काय केलं त्याने? का मारायचा तुला? तिचं बोलणं मी शांत बसून भान हरपून ऐकत होतो. ती पुढे बोलू लागली, त्यांचं कर्ज खूप झालं होतं. तो माझ्या भावाकडून पैसे आणायला सांगत होता. मी त्याला नाही बोलली. हवं तर मी जॉबला जाते, आपण दोघांनी मिळून कर्ज फेडू. तरी तो ऐकत नव्हता. एके दिवशी मी रूममध्ये होती. जेवली नव्हती. मी त्याच्या आधी जर जेवली की तो चिडायचा. सासू सासरे त्याला बोलून कंटाळले होते. तो कोणाचेही ऐकत नव्हता. तो माझा त्या घरातला शेवटचा दिवस होता. त्याची वाट बघत मी बसली होती. तो रात्री 11 वाजता घरी आला. प्रमाणाच्या बाहेर दारू पिऊन आला होता. त्याच्या वासाने मला उलटी येत होती. आल्या आल्या मला शिव्या द्यायला लागला. माझ्या केसाला पकडून मला भिंतीवर आपटलं. मी तिथेच खाली बसली. त्याने येताना एका बाटलीतून पेट्रोल आणलं होतं. त्याने ते पेट्रोल माझ्या अंगावर ओतलं. तो माचीस शोधत होता. तो मला जाळण्याचा प्रयत्न करीत होता. मी कशीबशी घरातून पळाली. घरातली माणसं आपापल्या खोलीत झोपली होती. मी रस्त्याने धावतच होती. एवढ्या रात्री कुठे जाऊ, काय करू मला समजत नव्हते. मी रडतच अनवाणी धावत होती. माझ्या पायात चप्पल पण नव्हती. पायाला दगड टोचत होते. ठेच लागली होती. रात्र झाली होती. मी हळूच मागे वळून पाहिले. समीर कुठे दिसत नव्हता. मी सुटकेचा निश्वास सोडला. आता चालण्याचा स्पीड कमी केला होता. रस्त्यावरून पुढे पुढे चालतच होती. पुढे वस्ती कुठे दिसत नव्हती. काही अंतर चालल्यावर समोर बघितलं तर घोर जंगलातून रस्ता जात होता. आता परत पाठी जाऊ शकत नव्हती. थोडे चालल्यावर रस्त्याच्या दोन्ही बाजूने घनदाट जंगल होते. सगळीकडे अंधार होता. भयान शांतता पसरली होती. रातकिड्यांचा आवाज येत होता. झाडांच्या पानांचा पडताना सळसळ असा आवाज येत होता. मध्येच वाऱ्याची एखादी झुळूक येत होती. मला आता हे जंगलच गिळून टाकणार की काय असं वाटत होते. जीव मुठीत घेऊन आपोआप पावले टाकत होती. मी थोडं पुढे आल्यावर मला लांबून काहीतरी उजेड दिसलं. माझ्यासाठी ते आशेचं किरण होतं. त्या उजेडाच्या दिशेने चालत होती. पुढे वस्ती होती. रस्त्याच्या एका बाजूला एक घर होतं. अगदीच जुनं, कौलारू होतं. मातीच्या भिंती, बाहेर व्हरांडा होता. मी तिथे जाऊन बसली. माझ्या श्वासाची गती वाढत होती. मला माझ्या हृदयाचे ठोके ऐकायला येत होते. मी मनातच माझ्या नशिबाला दोष देत होती. मी कोणाचं काय बरं वाईट केलं?
माझ्या नशिबात हे भोग आलेत. माझं मन भरून आलं होतं. माझे अश्रू आपोआप वाहू लागले. आतून हुंदके येत होते. मला दाराचा उघडण्याचा आवाज आला. मी तशी शांत झाली. आतून एक आजोबा बाहेर आले. कदाचित त्यांनी माझ्या रडण्याचा आवाज ऐकला असावा. धोतर नेसले होते. त्यांच्या मागून एक आजी पण नऊवारीमध्ये बाहेर आली. त्यांनी मला बघितले, जरा घाबरलेच, थोडे मागे सरकले. मला बघितलं आणि विचारलं, कोण गं तू? कुठून आली? इथं काय करतेस? त्यांना वाटलं की भूत वगैरे असेल. मी बोलली, आजोबा घाबरू नका, मी कोणी भूत वगैरे नाही आहे. माझ्या नवऱ्याने मला जाळण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी पळून आली. मी सकाळ झाली की निघून जाईन. मला थोडा वेळ इथं बसू द्या. मी मॅक्सीवरतीच आली होती. माझ्या अंगाला पेट्रोलचा वास येत होता. त्यांना माझी दया आली. ते बोलले, घरात चल. मला घरात घेतलं. आजीने आंघोळीला पाणी दिलं. आजीने एक गाठोडं काढलं. त्या गाठोड्यातून त्यांच्या मुलीची एक जुनी साडी काढली. मला बोलल्या, ही घे आणि नेस. मी साडी नेसली आणि आजीच्या बाजूला जाऊन बसले. आजीने माझ्या डोक्यावरून हात फिरवला. पोरी, तू जेवलीच नसशील ना? भूक लागली असाल ना? मी मानेनेच हो म्हणाली. एक भाकरी आहे पोरी, भाजी काय नाही आहे, चटणीसोबत खाशील? मी हो बोलली आणि चटणी भाकरी खात होती. जस्ट माझं घड्याळाकडे लक्ष गेलं. रात्रीचे 3 वाजले होते. मी भाकरी खाऊन पाणी पिलं. मला जरा बरं वाटलं. आजीने तिच्या बाजूला माझ्यासाठी अंथरूण घातलं होतं. मी आजी आजोबांना सगळी हकीकत सांगितली. मला झोप येत नव्हती. मला अजूनही अश्रू आवरत नव्हते. आजीने जवळ घेत मला धीर दिला. मी नंतर झोपून गेली. काही वेळाने मला शांत अशी झोप लागली होती. सकाळी आजी आजोबांनी मला उठवले नाही. मी उठली तर 8 वाजले होते. आजीने भाजी भाकरी बनवली. मला आजी बोलली, बाळा झोपायचं ना थोडा वेळ अजून? मी अंथरूण काढून आजीच्या बाजूला जाऊन बसली. मग आजी बोलला, जा तोंड धुवून घे आणि चाय पी. मी तोंड धुतलं. आजीने दोघींसाठी चहा ओतला. आम्ही चहा घेतला. आजोबा बाहेर होते. मग आमच्या दोघींच्या गप्पा झाला. मी आजीला काम करायला मदत करीत होती. थोड्या वेळाने आजोबा आले. मला बोलले, बाळा उठलीस का? झोप लागली ना रात्री? मी हो बोलली. बाबा, मला तुमचा मोबाईल द्याल का? भावाला कॉल करते, कारण मी माझा मोबाईल तिकडेच ठेवून आली. आजोबांकडे एक जुना मोबाईल होता. त्याच्यावरचे नंबरही दिसत नव्हते.
मला आजोबांनी मोबाईल दिला. मी प्रणवला कॉल केला. तो ऑफिसमध्ये गेला होता. त्याला मी रात्रीचा सगळा घडलेला प्रकार सांगितला. तो बोलला, ताई, तू मला पत्ता पाठव, मी लगेच तिथे येतो. त्याला मी पत्ता पाठवला. तो त्या ठिकाणी मला घ्यायला आला. तो येताच मी त्याला मिठी मारून रडू लागली. ताई, शांत हो आधी, रडू नको, मी आलोय ना आता, प्रणव बोलला. दुपारचे 12:30 वाजले होते. आजीने जेवण बनवलं. आम्हाला जेवण वाढलं. प्रणवने येताना माझ्यासाठी कपडे घेऊन आला होता. मी कपडे चेंज केले. आम्ही दोघांनी आजी आजोबांचे आभार मानले. त्यांना निरोप देऊन आम्ही आमच्या घरी निघालो. जाताना आम्ही पोलीस ठाण्यात जाऊन समीरची तक्रार दाखल केली. समीरला पोलिसांनी अटक केले. मग आम्ही आमच्या घरी पोचलो. निधीला प्रणवने आधीच सगळं सांगितलं होतं. ती पण लवकरच घरी आली. तिला पण मी मिठी मारून रडायला लागली. माझ्या दोन्ही भावंडांनी मला घरात नेलं, शांत केलं. प्रणव बोलला, ताई, तुला एवढा त्रास होत असताना तू तिथं का राहिलीस? आपलं घर होतं ना, तू अगोदरच का नाही आलीस घरी? मला एकदा तरी सांगायचं. जर तुझं काही बरं वाईट झालं असतं तर आम्ही काय केलं असतं? तू आमच्यासाठी आई आणि बाबा ही तूच आहेस. तुझ्याशिवाय आमच्या जीवनाला काहीच अर्थ नाही आहे. प्रणव आणि निधी माझ्या गळ्यात पडून रडायला लागले. तू आता कुठेच जायचं नाही, घरीच राहायचं. तू किती सहन करतेस गं? आई बाबा गेल्यावर तू किती केलंस गं आमच्यासाठी? तू स्वतःची स्वप्न विसरून आमची स्वप्न पूर्ण केलीस. तू जेवढं केलंस एवढ्या आईबाबांनी पण केलं नाही आमच्यासाठी. आता तू घरीच राहायचं. आम्हालाही तुझ्यासाठी काहीतरी करू देत. मी वकिलांशी बोलून घेतो. आपण कोर्टात जायचं. नंतर समीरला 2 महिन्यांनी जामिनावर सोडलं गेलं. आमचा फायनली घटस्फोट झाला. मी घरीच होती. मग मी पण जॉबला जायला सुरुवात केली. प्रणव बोलला, ताई, कशाला जाते? आम्ही दोघंही कमवतो ना, आणि तू का जाते? प्रणवला बोलली, मी त्या आजी आजोबांसाठी जाते. आजी आजोबा माझ्यासाठी त्या भयान रात्री देवदूत झाले होते. त्यांचे उपकार मी कधीच फेडू शकत नाही. तो बोलला, ताई, ठीक आहे, जा, पण स्वतःची काळजी घे. मी तुझ्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले आहेत. तुला काय घ्यायचं तर घे. खर्च करताना कधीही संकोच करू नको. मी त्याला ठीक आहे बोलली आणि जॉबला जायला सुरुवात केली. आजी आजोबांचा मुलगा, सून, नातवंडे मुंबईला राहतात. 10 वर्ष झाली त्यांना एकदाही भेटायला आला नाही आणि कधी फोनही करीत नाही ना कधी पैसे पाठवत. त्यांची एक मुलगी आहे, तिची पण परिस्थिती तशी हालाकीचीच आहे. तिचा नवरा जाऊन 5 वर्ष झाली. तिला 2 मुलं आहेत. ती मोलमजुरी करून मुलांना सांभाळते. त्यातूनच काही पैसे वाचले तर ती आई वडिलांना देते. आता त्या आजी आजोबांचं वय झालं होतं, ते कमावू शकत नव्हते.
त्यांचा मुलगा शेजाऱ्यांकडून माहिती घ्यायचा, पण आपल्या आई-वडिलांना फोन करायचा नाही. कारण तो खूप शिकला होता. त्याला गरीब अडाणी आईबाबांची लाज वाटत होती. त्याचे आई वडील अडाणी नव्हतेच, खरं तर तो शिकून अडाणी होता. मी त्या आजी आजोबांना महिन्यातून एक दोन वेळा भेटून येते. त्यांची औषधे संपली की घेऊन जाते. त्यांना खर्चाला थोडेफार पैसे देऊन येते. कदाचित त्यांना मदत व्हावी म्हणून देवाने आमची भेट घडवून दिली असणार. हे सगळं सांगताना निशाचे डोळे भरून आले होते. ती थोडं पाणी प्यायली. तेवढ्यात बाळाचा आवाज आला. त्याच्या आवाजाने आम्ही दोघेही भानावर आलो. त्याच्या फीडचा टायमिंग झाला होता. निशाने लगेच तोंड धुवून बाळाला फीड द्यायला आली. मी तिला बोललो, निशा बस, मी देतो त्याला फीड. तसंही मला फीड द्यायला येतं. ती बोलली, नाही निखिल, मी देते, माझं काम आहे ते. मी जबरदस्तीने तिचा हात पकडून तिला बेडवरती बसवले. मला तिचा हात पकडताना काहीच वेगळं वाटलं नाही. ती माझी खूप जुनी मैत्रीण होती. मला तिच्याबद्दल आपुलकी वाटत होती आणि बाळाला मी फीड देऊ लागलो. मित्रांनो, या कथेचा उर्वरित भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल. हा भाग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.